संपूर्ण जे सर्क्युलर्स काढले ते सर्व निगेटिव्ह काढले. आपण त्याचं प्रोटेक्शन दिलं, तो भाग वेगळा, परंतु सर्व निगेटिव्ह काढले. परंतु कसं असते, एखादा माणूस निगेटिव्ह असला आणि आपल्यामध्ये समजा जर ती ताकद असली कन्व्हिन्स करायची, तर आपण कन्व्हिन्स करतो आणि हळूहळू हळूहळू कन्व्हिन्स करता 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 आता ती नकारात्मककडून सकारात्मक दृष्टिकोनातून तिचा पाहण्याचा दृष्टिकोन असतो. तर अशा प्रकारे बदल झाला. म्हणजे एकदम असा बदल घडत नसतो, हा बदल हळूहळू हळूहळू हळू घडत असतो. त्याच्यामुळे काय झालं की बार्गेनिंग पॉवर जे आहे ती बार्गेनिंग पॉवर राष्ट्रीय संघर्ष समितीला मिळाली आणि त्या बार्गेनिंग पॉवरच्या माध्यमातून आपल्याला रिझल्ट किती मिळेल हा भाग वेगळा, कारण शेवटी कसं की ते शासन आहे आणि आपण पेन्शनर्स आहोत, इतका मोठा फरक आहे. म्हणजे शासनाला पेन्शनर्सनी कन्व्हिन्स करणे आणि आपण आपल्याला आपल्यासाठी काहीतरी मिळवून घेणे हा फार मोठा यत्न आहे. आणि त्याच्यामुळे या यत्नामध्ये जर आपण सफल झालो तर फारच चांगलं. म्हणजे काय म्हणतात त्याला, वीरेंद्रसिंग राजावत किंवा कमांडर हे देवच मानले जातात. तर अशा प्रकारची त्यांची भूमिका आहे. म्हणून आज मुद्दा म्हणून त्यांना ते येतो म्हणाले. आणि खास करून पहा, त्या निमित्त कसं असतं की त्यांना शेगावच्या गजाननाची मूर्ती आणायची होती इथे अमरावतीला. म्हणजे मला मूर्ती मिळाली, कारण ती दुसऱ्याला गिफ्ट द्यायची होती, परंतु ती फुटली, एकदा नाही दोनदा फुटली. आणि शेवटी कसं की आपल्याच माणसाला काही सांगता येते. शेवटी मी निरोप पाठवला तुम्ही साहेबांना आणि तुम्ही या इथे मार्गदर्शन करा आणि ते पण काम करा. तर आज असा योग घडला आणि उद्या आषाढी एकादशी आहे. सर्वांना शुभेच्छा. मी फक्त एवढंच सांगणार आहे की आता मान्सून सेशन आहे आणि तुम्हाला माहीत आहे की नाही माहीत नाही, जे 9 कायदे आहेत सेंट्रल गव्हर्नमेंटचे, ते 9 कायदे रदबदल झाले. म्हणजे आता सोशल सेक्युरिटी कोड 2020 झाला, त्याच्यामध्ये त्या संपूर्ण 9 कायद्याचा समावेश आहे आणि त्याच्यामध्ये Employees Provident Fund and Miscellaneous Provision Act हा सुद्धा कायदा आहे. म्हणजे तो कायदा रदबदल झाला. आता त्या कायद्याच्या अंतर्गत आपला जो EPS-95 आहे तो कायदा आणि तो कायदा रद्द, मेन कायदा रद्द झाल्यामुळे हा EPS-95 हा सुद्धा कायदा रद्द झाला. आणि त्याच्यामुळे त्यांनी काय केलं की EPS 23ची कमिटी बसवली. म्हणजे आता आपली टेस्ट आहे, EPS 23मध्ये आपल्याला काहीतरी मिळालं पाहिजे अशी आपली टेस्ट आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आपलं अनेक राष्ट्रीय संघटनेचं प्रत्येक गोष्टीकडे लक्ष असतं. जेव्हा EPS 23ची कमिटी बसली, त्यावेळेला आपण रिप्रेझेंटेशन पाठवलं की नॅशनल एज्युकेशन कमिटी ही 78 लाख लोकांना रिप्रेझेंटेशन करताय, त्याच्यामुळे आम्हाला त्या EPS 23च्या कमिटीमध्ये स्थान द्या. पण त्यांनी ते नाकारलं, म्हणजे उत्तर नाही दिलं त्याचं. आणि त्याच्यामुळे आता कसं हे EPS 23मध्ये त्या गोष्टी या ठिकाणी समावेश झाला पाहिजे. म्हणजे कोणत्या गोष्टी ज्या आपण ज्या मागितल्या त्या गोष्टी. तर आता कसं आहे की मान्सून सेशन आहे, 21 जुलैपासून मान्सून सेशन आहे आणि ते जवळपास ऑगस्ट महिन्यापर्यंत आहे, ऑगस्ट मिडपर्यंत आहे. या मान्सून सेशनमध्ये आपल्याला दोन फळीवरती काम करावं लागणार आहे. कसं होतं की आपली जी दुसरी फळी आहे पडद्यामागे काम करणारी, ती फळी फार ॲक्टिव्ह नाही आहे. त्याच्यामध्ये मी पण आहे, मी ॲक्टिव्ह करू शकत नाही, घरी बसून मी फक्त पत्र लिहू शकतो, एवढंच मी काम करू शकतो. बाकी डिटेल्स काय अडचण आहे वगैरे मी नाही सांगणार. तर कशी ही दुसरी फळी पाहिजे आणि दुसरी फळी आहे भरपूर, परंतु ते मनाला लावून नाही. कुठली गोष्ट मनाला लावल्याशिवाय त्या गोष्टी होत नसतात. पहिली फळी काय करणार म्हणजे वीरेंद्रसिंग राजावत किंवा हे की हे जे मुद्दे.